जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
शाही दसऱ्याच्या उत्सवी रंगात पारंपरिक वेशभूषेची उधळण, पन्हाळा महसूलचा नाविन्यपूर्ण उपक्रम. राज्य शासनाने कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवाला दिलेले विशेष महत्त्व यंदा खऱ्या अर्थाने रंगतदार ठरत आहे. या अनुषंगाने जिल्हा महसूल कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचाच एक भाग म्हणून मंगळवारी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पारंपरिक वेशभूषा दिन साजरा करण्यात आला. जिल्ह्यातील शासकीय व निमशासकीय कार्यालये, शाळा आणि महाविद्यालय यामध्ये हा उपक्रम उत्साहात पार पडला. पन्हाळा तहसील कार्यालयात तहसीलदार माधवी शिंदे यांच्या उपस्थितीत महिला कर्मचाऱ्यांनी नऊवारी साड्या, पारंपरिक अलंकार अशा देखण्या रूपात सहभाग नोंदवला. त्याचबरोबर पन्हाळा प्रांताधिकारी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांनीही पारंपरिक पोशाखात वातावरण अधिकच शोभिवंत केलं. या उपक्रमात सर्व कर्मचाऱ्यांचा सहभाग अत्यंत उत्साहपूर्ण होता. संस्कृतीच्या वारशांची उजळणी करताना कार्यालयीन वातावरण देखील सणासुदीचं झालं. याचबरोबर पन्हाळा तहसील कार्यालयात प्लॅस्टिक निर्मूलन उपक्रमाला सुरुवात करून पिण्याच्या पाण्यासाठी धातूच्या बाटल्यांचा वापर सुरू करण्यात आला. महसूल पंधरवड्याच्या निमित्ताने विविध कल्याणकारी योजना राबवल्या जात असून त्याचा वाट त्याचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन तहसीलदार माधवी शिंदे यांनी केले. शाही दसरा महोत्सवाच्या रंगात पारंपरिकतेची उधळण, पर्यावरणपूरक उपक्रमाची जोड मिळाल्याने पन्हाळा परिसरात उत्साही वातावरण अधिकच खुलून आले होते. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.